तर मित्रांनो, जो सत्या असतो तो निवडणुकीच्या कामासाठी बाहेर पडतो आणि मंजू कामावर ड्युटीवर निघालेली असते. तेवढे तिथं मम्मी साहेब येतात आणि मंजूला बोलायला लागतात, ए नेबरट थांब, आणि हे बघ, हे जे सगळं काही झालं आहे हे तुझ्यामुळं झालं आहे, तूच याला कारणीभूत आहे असं मंजूला बोलत असतात. तर मंजू बोलते, मी काहीही केलेलं नाही आहे. तर जे मम्मी साहेब असतात त्या बोलतात, तू केलं नाही आहे, तुझ्यामुळेच सत्या निवडणुकीत उतरला आहे आणि त्यामुळेच माझ्या विरोधात उभा राहिला आहे आणि निवडणूक पण तो जिंकणार आहे असं बोलतो आहे. तर मंजू बोलते, माझं यामध्ये काही रोल नाही आहे आणि हे बघा, मी काही त्याला बोलवलं वगैरे नाही आहे. तर मम्मी साहेब बोलतात, तूच बोलवलं आहे सत्याला, नाहीतर माझ्या इतक्या विरोधात सत्य जाऊच शकत नाही. तू तुझ्या आईवणीच आहे, कपटी आहे तू, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करते. तर मंजूला खूप राग येतो आणि मंजू बोलते, माझ्या आईबद्दल एक शब्दही बोललेलं मी खपवून घेणार नाही, त्यामुळं मला अजिबात बोलायचं नाही असं आणि माझ्या आईला पण बोलायचं नाही असं मंजू बोलते. तर मम्मी साहेब बोलतात, ए नेबरट, हिशोबात राह आणि हे बघ, काही झालं ना ही निवडणूक मीच जिंकणार आणि हे बघ, तू सत्याचे कान भरायचे बंद कर, नाहीतर माझे इतकं वाईट नाही. तर मंजू बोलते, माझ्या आईबद्दल एक शब्द बोललेलं मी ऐकून घेणार नाही आणि तुम्हाला हे उघडपणे सांगते की काही झालं तरी सत्या ही निवडणूक जिंकणारच आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते आणि त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे माझा, त्यामुळे सत्याच ही निवडणूक जिंकणार. तुम्ही कपटीवाणी वागताय, लोकांना चुकीच्या पद्धतीनं तुम्ही सगळं काही देताय, त्यामुळे तुम्ही निवडणूक जिंकूच शकत नाही असं बोलते. तर म मम्मी साहेब लगेच मंजूवर हात उघडते, मग तर मंजू लगेच हात धरते आणि खाली झटकते आणि बोलते, मम्मी साहेब इथून पुढे हिशोबात राहायचं असं बोलते आणि तिथून निघायला लागते. तर दुसरीकडं जे मुकादम असतात ते प्लॅन करतात, ते प्लॅन करतात की मम्मी साहेबांचं हे प्रत्येक आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे रात्री सगळीकडं बॅनर लावून द्यायचे, त्यामुळं आचारसंहितेचा भंग होईल आणि मम्मी साहेबांची उमेदवारीवर अडचणीत येतील असा मुकादमाचा प्लॅन असतो. त्यानंतर दुसरीकडे ते पोरांना सांगतात, तर दुसरीकडं मंजू निघालेली असते. तेवढ्यात तिला जे मंजूचे सासरे असतात चित्रकार हे ड डबा देतात आणि त्यानंतर मंजूच्या डोळ्यात पाणी येतात. तेवढ्यात सत्य येतो आणि बोलतो, काय हो वाघमारे, काय झालं आहे तुम्हाला रडायला, तुम्हाला मम्मीच काहीतरी बोलली असेल. त्यानंतर सत्या मंजूचा हात धरतो आणि बोलतो, मम्मी खाली ये, खाली ये मम्मी. तर मंजू बोलते, सत्या काही नको उगाच तमाशा घालू, असं काही नाही आहे, काही नाही झालं आहे मला. तर मम्मी साहेब बोलते, हा ना, मीच केलं आहे, आता काही झालं तरी मीच केलं म्हणशील तू. त्यानंतर मंजू तिथून निघते. तर सत्या बोलतो, मी सांग मी सोडतो तुम्हाला. तर मंजू बोलते, नको, आचारसंहिता चालू आहे, उगाच सोबत बघितलं तर गैरसमज होईल. त्यानंतर मंजू निघून जाते. पोलीस स्टेशनमध्ये मंजूचे सगळेजण वाट बघत असतात. त्यानंतर जे रणविजय असतात ते बोलतात की वाघमारे, तुम्ही तुमच्या टीमसोबत सगळीकडे व्यवस्थित राहायचं आहे आणि सर्वांना एक आदेश आहे, आता न निका व निवडणूक आहे, त्यामुळे सर्वांनी अलर्ट राहायचं आहे. त्यानंतर ते संध्याकाळी जेव्हा कामावरून मंजू सुटते, तिचा ड्रेस वल्ला झाल्यामुळे ती साडी ती बाहेर निघते. वाप्या रिक्षावाला थांबवतो आणि मंजूला एका रिक्षामध्ये बसून देतो. मंजू रिक्षाने चाललेली असते, तर मंजूला दिसतं की आजूबाजूला सगळीकडं मम्मी साहेबांचे बॅनर लागत असतात. मंजू रिक्षा वळ वळायला लावते आणि थांबते आणि तिथं बघते, आता तर आचारसंहिता चालू आहे, मग मम्मी साहेबांचे कार्यकर्ते का बॅनर लावित आहे असा मंजूला प्रश्न पडतो. तर दुसरीकडं तात्यासाहेब बसलेले असतात. तेवढ्यात तिथं जे मुकादम असतात ते येतात आणि बोलतात, तात्यासाहेब येऊ का आतमध्ये? तुमच्यासारखा माणूस आजपर्यंत मी बघितला नाही. तेवढ्यात मुकादमाच्या म्हणजेच मेवण्याकडं एक बॅग असते, त्या बॅगेमध्ये पैसे असतात. तर मुकादम बोलतात, तात्यासाहेब तुमच्या तुम्ही हे कोणतं दूध पिताय, आमचं दूध प्या. तर मुकादम आपलं दूध काढतो आणि देतो, म्हणतो हे दूध प्या. त्यानंतर तात्यासाहेब बोलतात, आम्ही सापाला उलटं दूध पाजायचं नाही असं बोलतात. तर कामाचं बोला असं बोलतात. तर मुकादम बोलतो, तुमच्यासाठी काम आहे, तुम्ही हे बघा त्या सत्याला आणि त्या मा मम्मी साहेबाला निवडून काय करणार आहे, आणि त्या मम्मी साहेबाला राजकारणातला क कळत नाही आणि जो सत्य आहे तो सत्यवादी आहे, त्यामुळं मला सपोर्ट करा. तर तात्यासाहेब पी एला घराच्या बाहेर पाठवतात. तर मग मुकादमाने मुकादम लगेच पैशाची बॅग घेतो आणि तात्यासाहेबांसमोर ठेवतो आणि बोलतो, तुमचा फक्त हा आशीर्वाद असू दे तात्यासाहेब माझा, आणि निवडणुकीमध्ये मी निवडून आलो नाही याच्यात तिप्पट पैसे देईन असं मुकादम बोलतो. आता येणाऱ्या भागामध्ये ते तात्यासाहेब आहे ते पैसे घेतात का हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.